यानंतर एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे क्रिकेटपटू केदार जाधव यांना आता भाजपात प्रवेश केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदार जाधव यांना भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा या प्रवेश प्रसंगी हजर होते. क्रिकेटर केदार जाधव आता भाजपसाठी काम करणार आहेत.
भारतीय जनता पक्षाकरता आनंदाचा दिवस आहे की भारताचे माजी क्रिकेटपटू आणि अत्यंत सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये ज्यांचा मोठा प्रभाव आहे असे केदार जाधव यांनी आपल्या लाखो चाहत्याच्या समवेत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.